नमस्कार मित्रांनो, मी निघालो आज पाचेरीत, मुंबईकडे चालले. मुंबईला गावी आले होते कार्यक्रमासाठी. भाव निघाला, चेतन भोड पण निघालेला आहे, ते मिसेस पण निघाले. हे बघा, थांबा दाखवतो पुढचं. हे बघा, मुंबईकडे निघाले मित्रांनो पाचेरी. प्रशांत जाणार. हे बघा, हे गावी थांबणार आहे. ए हाय,
हा बस भेटेल ती बघ, ती बाई आली बघ. पप्प्या, ए पप्प्या, हाक मारते बघ तुला. आग लागली तोंडाची भट्टी ती काय बुरी.
हे अनुष,
ए चला.
हा चला चला.
बाबा बाबा
चला लक्ष द्या. हा आई बाई हा
चला.
तुम्हाला टाइम आहे ना, आम्हाला सोडायला या.
हो, मी येतो तुम्हाला सोडायला. चला
अरे देवा,
धंदा बिया नाही, काय नाही.
हा बाबा रडी लागला.
जा हा.
चला भाऊ ना.
शिमग्याला याल ना?
हो होय. चल बा.
चला मित्रांनो, पाचेरी चाललो. हे बघा, मुंबईकडे निघाले. हा चला,
ए बाप्या,
बाय.
हो चला बाबा. हा दादा.
मी पॅकेट घेतो
हो,
येतो विचार मी.
ते खाता ना.
हे काल तिकडनं घेतली काय?
अहो कुणीतरी घरी आणून द्या, माहिती नाही मला. आता घरी अर्धा ते म्हणजे एक ठेवली. ए बाबा बॅग दे, बॅग दे. कोण? हा ललू ना.
हा हा मित्रांनो बघा, चित्रपट निघाले मुंबईला, शरद पण निघाला. हे बघा, ते काय आहे, काय गावचे माणसं.
काय आता आमच्या गाव दे ग्रामदेवतेचा आमचा जीर्णोद्धार सोहळा संपलेला आहे. तेव्हा आधी परत आम्ही चाकरपणी परत मुंबईला चाललोय. परतीचा प्रवास आमच्या काल काय पावना देवी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा उत्तमरित्या पार पडलेला आहे आणि देवीच्या आशीर्वादाने आम्ही सुखरूप परत मुंबईला निघालोय.
आमचे युट्यूबर सुभाष भुवड यांच्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा, ही आपणास नम्र विनंती.
युट्यूबला येईल तेव्हा आता.
कोण
आज संध्याकाळी येईल बघ तुला, संध्याकाळी टाकतो व्हिडिओ.
कोण म्हणजे मी बोलताना दिसेन का?
हा मग
अरे घे बाबा आता.
हे बघ आमचे जयंत भुवड पाठवून येत आहे. चेतन भुवडला मुंबई आहे, ते आज मुंबई जातोय ना,
पेंदे.
गाडीवर सोडण्यासाठी येतोय.
किरण पप्पा नाही आलं. दे ए पोऱ्या.
चल चल अरे चल, अरे हलकी आहे शाबास, हात सामान नाही काय.
दे. अरे दे. अरे तू दे, ते हलकी काय तू हा खांद्याला हा येऊन बघ दे.
आले वरती दमले आता. पप्पा नाही आला तुझ्या अजून? होय. मित्रांनो आम्ही आता आलो दंडावरती. हे आमचा दंडावर इथं वड आहे इथं. हे बघा, हा वरती जातो तो दाखवतो. हा बघा मित्रांनो वड पालेला इकडे. हे बघा हा आमचा दंड आला वरती.
चल ताई, आहे काय लिया?
हे बघा, ए किरण ये. हे बघा असा इकडचा असा एक खाली तिकडे, ते समोर तिकडे जाका देवी समोर मित्रांनो, तिकडे पलीकडे समुद्राच्या पलीकडे. तिथून आम्हाला जाका देवी जवळ आहे, पण समुद्र आहे म्हणून. हे बघा डोंगर बघा आमचा. मुंबईला निघाली मंडळी आमची. माझा चुलत भाऊ चेतन भुवड, त्यांची फॅमिली आणि किरण भुवड ती पाटी आहे. हाय, काय करतोय? चल चालत निघालास तू. ए रुद्र चालतो तू नक्की? माझ्या गावी केव्हा येणार? गावी?
गावी उद्या ना.
अरे आज निघाला, उद्या येणार परत. अरे यायला पुढे मग. तो अनुषला बाय केलंस का? अनुषला
हा माहिती.
कुठे अनुष? हा
हा बघ कुठं आलीला पण.
कुठे आलो आपण?
हा बघ कुठं आलीला.
अरे
टावर टावर हा बघ कुठं आलीला पण. टावर हा बघ झाला झाला तिथे बघ. टावर बांधली ना, तो टावर बनतोय ना. हा बघ कुठे तिथे तो दादा कधी बांधली रे? हा आताच बांधली. हा तू जातोस ना आता त्याचा खेळतोस ना ते.
हे बांधली बघ हा इथंच आहे पप्पा. पप्पा बोलायला लागली ना, बोलाच लागली. काजू खातोस ना तू मुंबईला? ना काही नाही ना. हा काजू नाही ना, गावी करा ना. हो, काजू गाडीला भेटतो, गावालाच भेटतो, इथून नाही भेटतो. काजू गावाला. हा हा मस्तच आहे. हा बघ कुठून आला आमची रस्ता.
मित्रांनो, हे झाड तुम्हाला माहिती आहे हे कोणत्या कामासाठी उपयोगाला येतं? लग्नाच्या. हे बघ.
तुझी शूटिंग करतोयस का कोणाची करतोयस? निगडू माझे.
हे बघा, हे निगडून बोलता याला. हे बघा मंडळी.
सोनू सांगितलं मामा भजन म्हणतो काय
मित्रांनो, आता आम्ही आलो पाचेरीत आहे. हे बघा पाचेरी, पाचेरी आगर. इथे प्रशांत येते, प्रशांत ट्रॅव्हल्स मुंबईकरांना ह्याला. असं हे बघा आमच्या असे रस्ते आहे आणि झाले नाही अजून व्यवस्थित, होतील. हे बघा प्रशांत आले. हे बघा ही सोसायटी आहे मित्रांनो. हे बघा प्रशांत आले. हे बघा मित्रांनो सोसायटी आमची. हे बघा दोन प्रशांत आहे. हे बघा हा सर मुंबईला परतीचा प्रवास.
आपली नाही आहे, नाही आहे, आपली नाही आहे तो. नाही. अरे या दोघां पासाडी दोन पासाडीचा
हे बघा मित्रांनो निघाले. हे बघा मित्र पाचेरी आगर.
काय म्हणतो हिशोब ठेवाय.
हे भाई बघ, सेल्फी का सेल्फी. निघाले लोक मुंबईला मित्रांनो. हे बोरवले, हे विराल प्रशांत.
चला चला बसणार चला.
ए किरण,
तो माझं काढू.
काय रे? अरे वा वा. हा. हे भाव्या निघालास? जा मग. हाय. तू आता केव्हा येणार? येणार केव्हा? उद्या येणार?
अरे तुझी बोलते, तुझी बोलती. कुठे गेलो? कुठे घेऊ?
हा, उद्या येणार तू?
कुठे घेऊ?
हा हा.
ओ दीदी,
हे बाई दीदी. बाय चेतन, चल चेतन, बाय बाय. मित्रांनो बघा गाडी आली भरून मुंबई घरी. हा हा चला. हो मित्रांनो, आलं आमचे रोहित भोडन आले, आज निघाले रिटर्न. भाऊ निघालात? ए भाई, मित्रांनो बोरवले चालली. किरण, ए हाय, बाय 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 बाय. मित्रांनो मुंबई चाललंय मुंबईला. आम्ही आहे जाणार आता.
चला ना पप्पा.
Bye bye bye. ए ए हाय. तू उद्या येणार नक्की? बाय. मित्रांनो एक ट्रॅव्हल्स निघाले, अजून दुसरी बाकी आहे. हे बघा भाऊ, चला. बघा विरार निघाली. हो आमचा युट्यूबर निघाला, मोठे युट्यूबर. हे का वेरे मुंबईला झाल्यास आता परत होलीला येणार. त्यांचा कार्यक्रम आहे सध्यासाठी.
आता तू कुठे होतोय खरा नक्की तो?
ए बाबा,
बाय बाय.
कुठल्या गाडीला आहे?
कुठल्या मामाईला आहे का?
ए आम्हाला काय सोडा आला का इथपर्यंत?
मग मोठे युट्यूबर आहे तुम्ही. अरे पप्पा मम्मी पण आहे त्यांची. हो जा, हाय. हे चला मोठे युट्यूबर.
चला काय जेवढे तुम्हाला ब्लॉग बनवता येईल तेवढे बनवा गावाला.
हा हाय, मी दहा तारखेपर्यंत.
चला नाही नाही बस एवढं झालं.
हा बरं, काय बोलताय का? हा एवढंच ना. हा ए पप्पन चल, बाय बाय.
चला बाय बाय.
येतो या. हे बघा आमचे मोठे युट्यूबर गेले. हे का वेरे. हे बघा प्रशांत पण निघाले आता. मित्रांनो चला निघाले मंडळी सर्व. गावाकडचे मंडळी बघा आतुरतेने वाट बघतात मुंबईकरांची आणि निघाल्यानंतर टेन्शनमध्ये असतात. गाव खाली होतो, तीन दिवस मजा होती गावाला, गाव भरलेलं होतं हो. हे बघा आता सर्व गाव आता खाली झालं, मुंबईकर निघाले. दोन आत प्रशांत गेले. चला मित्रांनो प्रशांत निघाले.
ए हाय. हे परेशान निघाले मित्रांनो मुंबईला. मित्रांनो, लाईक आणि कमेंट आणि सबस्क्राईबर पण करायला विसरू नका. हे बघा, आता मी जातो आता घरी मित्रांनो. बाय, जय महाराष्ट्र.